आपण पाहता maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पूना कॉलेजच्या महात्मा फुले वाड्यापासून फर्ग्युसन कॉलेजपर्यंत ज्ञान सरिता ग्रंथ दिंडी. पुणे महाराष्ट्रातील महात्मा फुले वाडा ते फर्ग्युसन महाविद्यालयापर्यंतच्या ऐतिहासिक स्थळांचे ज्ञान पुणे कला वाणिज्य व विज्ञान अंजुमन महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर अख्तर अनवर शेख यांच्या नेतृत्वाखाली पुणे पुस्तक महोत्सवात खैरुल इस्लाम सरिता ग्रंथदिंडीचं आयोजन 15 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आले होते. दिंडीचे उद्घाटन पूना महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर इक्बाल शेख यांच्या हस्ते करण्यात आले. फुलेवाडा हे दूरदर्शी सुधारक महात्मा फुले यांचे निवासस्थान आहे. पुणे स्टेशनपासून काही किलोमीटर अंतरावर गंजपेठ परिसरात महात्मा फुले वाडा आहे. हे ठिकाण ते आहे जिथे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यासोबत आयुष्यातील काही काळ वास्तव्य करत होते. हे 1852च्या आसपास बांधले गेले. महात्मा फुले यांनी समाजातील शोषित वर्गाच्या कल्याणासाठी कार्य केले. या ग्रंथदिंडीत महात्मा फुले यांचे पोस्टर, महात्मा फुले यांच्याशी संबंधित पुस्तके ठेवण्यात आली होती. NSS स्वयंसेवक सोहेल शेख यांनी महात्मा फुले आणि समीक्षा धिवार यांनी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा केली होती. पुणे ग्रंथोत्सव ज्ञानसरिता ग्रंथ हा दिंडी साहित्याच्या चिरस्थायी आव्हानाचा आणि लिखित शब्दाला महत्त्व देणारा समाज विकसित करण्याच्या सामूहिक प्रयत्नांचा दाखला आहे. वाचनाची भावना पुणेकरांच्या हृदयात कायम राहील आणि पुस्तकांशी आयुष्यभर प्रेम करण्याची प्रेरणा मिळेल अशी आशा आयोजकांना आहे. ज्ञानसरिता ग्रंथदिंडीत 20 शिक्षकांसह सुमारे 175 NSS स्वयंसेवक सहभागी झाले होते. उपप्राचार्य इम्तियाज आगा, डॉक्टर गुलाब पठाण, NSSचे कार्यक्रम अधिकारी असद शेख, डॉक्टर अकबर सय्यद, डॉक्टर शबाना मुल्ला, डॉक्टर अश्विनी पुरडे, स्वालेहा मुल्ला, दीपिका हिनंगे, डॉक्टर हिना सय्यद, अबुल कैस, आसिफ खान, इम्रान पठाण. डॉक्टर ज्ञानसरिता ग्रंथदिंडी यशस्वीतेसाठी शाहीन कुरेशी, डॉक्टर रफिक शेख, जावेद सय्यद, असीम बेग, शेरबानो शेख, झेबा तांबोळी, सुमय्या शेख, इबाद शेख, सलमान सय्यद व NSS स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग घेतला.